श्रीमती अन्नपूर्णादेवी श्यामसुंदर टावरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री नव अंबिका उत्साही मंडळाच्या वतीने चाळीस वर्षावरील महिलांसाठी मोफत स्तन कर्करोग निदान आणि गर्भाशय कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात महिलांची तपासणी करण्यात आली, तसेच त्यांना योग्य सल्ला सुद्धा दिला गेला. तपासणी करणे आवश्यक, डॉक्टर कोठारी यांचे आवाहन. स्तन कर्करोग आणि गर्भाशय कर्करोग ही तपासणी वेळोवेळी करणे आवश्यक आहे. अनेक महिलांना याबाबत मनात भीती असते, परंतु ही भीती न बाळगता महिलांनी अशा प्रकारची तपासणी करून घेणे पुढील आयुष्याकरिता सोयीचे आणि सुरक्षित जीवनाकरिता आवश्यक असल्याचे याप्रसंगी डॉक्टर संध्या कोठारी म्हणाल्या.
या गोष्टींना इलाज आहे, घाबरायचं नाही. माझ्याजवळ पेशंट, मी चाळीस चाळीस वर्षाचे कॅन्सरचे पेशंट पाहिले आहेत, जे खास करून स्तन कॅन्सरचे. काही प्रॉब्लेम होत नाही. आणि तुम्ही हा अवेअरनेस आजूबाजूला पण फैलवायला पाहिजे की नाही, वर्षातनं एकदा, चाळीस वर्षाच्या वर वर्षातनं एकदा ही तपासणी करणं जरुरी आहे. समजलं? म्हणजे सगळ्या गोष्टींना तुम्ही, म्हणजे तुम्ही डॉक्टरांवर विश्वास ठेवा या सगळ्या गोष्टी. काही पण तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला अं, म्हणजे अं, कधी कुठे लंप आहे, कुठे सिक्रिशन, म्हणजे काही डिस्चार्ज होत आहे, काही आहे, तर लोकल डॉक्टर्स आहेत. तुम्ही इथे त्यांना सगळ्यात जवळचे तुमचे जे डॉक्टर आहेत त्यांना त्यांच्याशी संपर्क साधा, मग ते तुम्हाला गाईड करतील. बस एवढंच सांगणार माझं. आणि घाबरू नका. म्हणजे घाबरण्यामुळे तपासणी करत नाही ही गोष्ट एकदम चुकीची आहे.
Kothari C T scan M R I centre, Badnera road, Amravati यांच्यामार्फत आयोजित उपरोक्त शिबिरामध्ये अमरावतीच्या प्रसिद्ध डॉक्टर संध्या कोठारी, डॉक्टर समीक्षा देशमुख, डॉक्टर स्वाती मोहोळ, मीना मेश्राम, राजेश्वरी तिखली, अक्षय कावलकर, सतीश गाडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अशोक भैया, राधेश्याम पनपालिया प्रामुख्याने उपस्थित होते. श्री नव अंबिका उत्साही मंडळाचे अध्यक्ष राधेश्याम चांडक, महिला अध्यक्ष सुषमा गांधी, डॉक्टर शोभा राठी, बबली जोशी, नीतू पालीवाल, सारिका राठी, रोशनी मुंदडा, मधु राठी, सुषमा राठी, कांता राठी, सारिका पनपालिया, चिनू पसारी, वंदना टावरी, दर्शन राठी, रवी टावरी, पवन पनपालिया, गौरव गगन, गोविंदराजू, पंकज चांडक, प्रशांत पनपालिया, पियुष मुंदडा, संजय राठी, प्रदीप छांगानी, विनोद पलिकुंडवार, अभय राठी, कार्तिक राठी, हितेश छांगानी, आयुष खाडे, खुश राठी, ऋषी पनपालिया, विनीत शर्मा, शुभम पुरोहित आदी कार्यकर्त्यांनी या शिबिराकरता अथक प्रयत्न केले.